आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. तर पालकमंत्री भुमरेंना जीवे मारू असं म्हणत संभाजीनगरमध्ये गब्बरच्या पत्राने खळबळ उडालेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या गब्बर चांगलाच चर्चेत आहे. प्रशासनातील विशेषतः पोलीस प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर लक्ष ठेवून हा गब्बर पुढे आला असून काही दिवसांपूर्वीच अक्षय कुमारचा गब्बर चित्रपट प्रचंड गाजला होता, ज्यात अक्षय कुमार भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची हत्या करून त्यांना भर चौकात लटकवतो. आता असाच गब्बर छत्रपती संभाजीनगरमध्ये आला आहे की काय असा प्रश्न आता उपस्थित होताना दिसतोय, कारण सोशल मीडियावर अशाच एका गब्बरचं पत्र व्हायरल झालंय, ज्यात आपण 100 लोकांची गँग तयार केली असून लवकरच छत्रपती संभाजीनगरचे संदीपान भुमरे यांच्या विरोधात त्याने हे पत्र लिहिलेलं आहे, जीवे मारण्याची त्याने धमकी दिलेली आहे. तर या संदर्भात आता पोलीस कशा प्रकारे तपास करतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नाही, मला माहिती मिळाली. ठीक आहे, आता कोणी त्याचा तपास चालू आहे आणि निनावी पत्र आहे. मला एक वाटतं नाव टाकून जर दिलं असतं धमकी तर बरं राहिलं असतं. निनावी तर कोणाला बी धमकीचे पत्र येतात, पण नाव टाकून जर धमकी दिली तर बरं आहे.
बरं, पोलिसांशी काही बोलणं झालंय किंवा?
पोलिसांचा तपास चालू आहे, तर पोलीस त्यांची यंत्रणा त्यांचं काम करते. म्हणजे काय धमकी आली म्हणजे आपण काय थोडंच घाबरणार आहे. नाही, मला माहिती मिळाली. ठीक आहे, आता.
एक असा पत्र, एक निनावी अर्ज आम्हाला प्राप्त झालेला आहे, तो आम्ही वाचला आणि याच्यामध्ये काही त्यांनी आक्षेप घेतलेले आहे आणि काही लोकांना धमकी पण दिलेली आहे आणि तो एक मोगम स्वरूपाच्या त्याच्यामध्ये बरेचसे काही गोष्टी लिहिलेली आहे. तो ॲप्लिकेशन आणि तो जे काही अर्ज आहे तो पोलीस स्टेशनला आम्ही फॉरवर्ड केलेला आहे आणि त्याची आम्ही चौकशी करतोय. त्याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीचं नाव फिर्यादी म्हणून नाही आहे, एक गब्बर म्हणून निनावी अर्ज आहे. त्याची आम्ही चौकशी करू आणि जे काही त्याच्यामध्ये निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई करू.